कृष्णा तुळशीराम वाघुले सर सेवापूर्ती शुभेच्छा. Raigad OV News, Pali. Sudhagad Sujit Jagtap. Sudhagad Education Society पालीचे गबा वडेर हायस्कूल व व ग ओसवाल ज्युनियर कॉलेज पालीचे पर्यवेक्षक श्री कृष्णा तुळशीराम वाघुले सर 31 मार्च 2025 रोजी नियतवयोमानानुसार 32 वर्ष 7 महिने 24 दिवस प्रदीर्घ सेवेनंतर सेवानिवृत्त होत आहेत. मार्च 27 रोजी त्यांचा सेवापूर्ती निमित्ताने त्यांना शुभेच्छा देण्यासाठी शुभेच्छा सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रम प्रसंगी अध्यक्ष, संस्थेच्या नवनिर्वाचित अध्यक्षा सौ. गीताताई पालरेचा या उपस्थित होत्या. शाळेच्या वतीने मुख्याध्यापक श्री घोडके सरांच्या हस्ते सन्मान. अध्यक्ष सौ. गीताताई पालरेचा यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांची सिंहासनारूढ प्रतिमा देऊन त्यांचा योग्य आदरसत्कार करण्यात आला. तसेच शुभेच्छा देण्यासाठी पंचायत समिती पाली शिक्षण विभाग प्रमुख गटशिक्षण अधिकारी श्री सदुराम बांगारे, त्याचप्रमाणे आत्मोन्नती जांभूळपाडा हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री शरद निकुंभ सर, माजी मुख्याध्यापक श्री रमेश चांदोरकर सर, सौ. रेखा चांदोरकर मॅडम, श्री संभाजी ढोपे सर, स्वामी समर्थ सेवा केंद्र पालीचे सर्व सेवेकरी, श्री वाघुले सरांचे सर्व नातेवाईक, सगेसोयरे, मित्रमंडळी, आजी माजी विद्यार्थी, शेजारी, सहकारी शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी असा मोठा जनसमुदाय त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शुभेच्छा प्रसंगी अनेक सहकारी शिक्षक, शिक्षिका, नातेवाईक यांनी त्यांच्या गौरवार्थ शुभेच्छापर मनोगत व्यक्त केले. सरांच्या प्रदीर्घ सेवेतील त्यांच्या उल्लेखनीय कार्याचा उहापोह करण्यात आला. श्री वाघुले सरांचे प्राथमिक शिक्षण इयत्ता पहिली ते सातवी पर्यंतचे त्यांच्या जन्मगावी पुरंदावडे, सोलापूर येथे झाले. उच्च माध्यमिक शिक्षण इयत्ता 8 ते 12 पर्यंतचे शिक्षण कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय व ज्युनियर कॉलेज, सदाशिवनगर, माळशिरस, सोलापूर येथे झाले. तसेच BA इंग्लिशचे शिक्षण मुधोजी राजे कॉलेज, फलटण, सातारा येथे झाले. तसेच BPEd त्यांचा मुख्य विषय इंग्रजी व शारीरिक शिक्षण शंकरराव मोहिते पाटील कॉलेज, अकलूज येथे झाले असून त्यांनी सलग 32 वर्ष इयत्ता 10वीला इंग्रजी विषयाचे अध्यापन केले. त्यांचे इंग्रजी विषयावर प्रचंड प्रभुत्व होते. त्यांच्या सेवा काळात त्यांनी सतत 25 वर्ष स्काउट गाईड कॅम्पचे यशस्वी आयोजन केले. अनेक वेळा तालुकास्तरीय प्रशिक्षणादरम्यान तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून काम केले आहे. मागील 3 वर्षापासून ग बा वडेर हायस्कूल येथे पर्यवेक्षक म्हणून यशस्वीपणे जबाबदारी पार पडली आहे. वाघुले सर यांना सेवानिवृत्तीच्या हार्दिक शुभेच्छा आणि पुढील आयुष्य निरोगी, सुदृढ आणि भरभराटीचे जावो अशी बल्लाळेश्वर चरणी प्रार्थना.
सुतार सर आणि सोनार सर असे ही चौकडी होती आणि सगळे कुठलाही कार्यक्रम असो, त्यात आमचा सहभाग असायचा. त्यात म्हणजे मुलांच्या लक्षात राहणं आणि विद्यार्थ्यांच्या लक्षात राहणारे असे काही कार्यक्रम असतात. ते म्हणजे गॅदरिंगचा कार्यक्रम, ते म्हणजे कॅम्प. कॅम्पच्या एक एक एका एक आता 25 वर्षात 25 कॅम्प झाले. ते एका एका कॅम्पची एक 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 इतिहासच आहे. म्हणजे कुठलं गावाला आम्ही कुठे गेलो आणि कुठल्या गावात, अजून ती स्थळं अजून तशीच माहिती आहे. अजून सगळ्या गोष्टी जशाच्या तशा आठवतात. पण वाघुले सरांचं वैशिष्ट्य, हा करारी माणूस आहे. म्हणजे एका लोकांना वाटतं की सर, पण जी गोष्ट ठरवली त्यांनी की ती तडीस नेणं हे त्यांचं काम आणि ते करतात त्या गोष्टी बरोबर. कुणाला काहीही वाटो, कुणाच्या वाटण्याची त्यांनी कधी फिकीर केली नाही. लोक माणसं बघून बोलतात.
तर असं नाहीये की बाबा त्यांनी मला नेहमी दडपणात ठेवलं, असं कधीच नाहीये. कधी कुठं म्हणजे ट्रिप महिलांच्या चालल्या किंवा कुठं स्वामी केंद्रामध्ये कार्यक्रम असला, कुठेही जरी असं काही कार्यक्रम असले, मी जर बोलले मला जायचंय, मला करायचंय, तर तू बिनधास्त जा. आणि मॅडमने मगाशी सांगितलं की तुमची तब्येत पाहता सरांना अतिशय सुंदर स्वयंपाक येतो. तर मी कुठं गेली तर मला दडपण नसायचं की घरी आता एवढा उशीर होणार आहे, 11-12 वाजणार आहे, आता घरी जाऊन करणार कधी. पण त्यांचं हे तत्व होतं नेहमी माझ्या हा हो हा.
नाही तो हात बाईचा हात फ्रॅक्चर आहे, माझाच झाला सगळा.
आणि सगळ्यांना ते एवढंही सांगायचे की चॅलेंज देऊन मी सांगेन, माझ्यापेक्षा, माझ्या पत्नीपेक्षा मी स्वयंपाक अतिशय उत्कृष्ट करतो. आणि खरोखरच आहे, कारण त्यांनी अगदी कॉलेजच्या शिक्षणापासून स्वतः हाताने करून कॉलेज केलेलं आहे, त्यामुळे त्यांना ते सगळं जमतं, अगदी पोळी भाकरीपासून. आणि हे करत असताना त्यांनी मला कुठलंही दडपण कधी टाकलं नाही, त्यातच माझा मोठा अभिमान आहे. मी शिक्षणाचं जरी म्हटलं तरी ते म्हणायचे तुला काय जे करायचंय ते तुझ्या ह्याने तू सगळं कर, बिनधास्त राहा. आणि कुठलंच मला म्हणजे कधी दडपण घातलं नाही किंवा काहीच नाहीये. आणि नेहमी मग म्हणणार अगं शिक्षण शिक्षण काय.
कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य घोडके सर, त्याचप्रमाणे उपप्राचार्य खेडकर सर, उपमुख्याध्यापक खरे सर, माजी मुख्याध्यापक तथा माझे पालक चांदोरकर सर, नांदगावचे माजी मुख्याध्यापक आणि माझे सख्खे लंगोटी मित्र ढोपे सर, माझे सहकारी आणि कायम आम्ही दोघंही.
चे प्राचार्य मुकुंद सर, माझे मित्र नांदगाव हायस्कूलचे माजी मुख्याध्यापक श्री भोपे सर, या विद्यालयाचे उपप्राचार्य श्री खेडकर सर, उपमुख्याध्यापक श्री खाडे सर, माझे गुरुवर्य सुतार सर, खूप लांबच्या रांगेत बसलो. ते खऱ्या अर्थानं माझे गुरु आहेत. आता कसे आहेत ते नाही सांगत. आणि आज सरांच्या सेवापूर्ती कार्यक्रमाला उपस्थित सर्व त्यांचे नातेवाईक, स्वामी समर्थचे सर्व सेवेकरी, माझे सगळे शिक्षक शिक्षिका सहकारी, आज गावामध्ये गेले जवळजवळ 23 वर्ष सेवा करून.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad OV News channel. सदैव आपल्यासोबत Raigad OV News channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.